जय माता लक्ष्मी. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गूढ माहिती स्त्रियाबद्दल जाणून घेणार आहोत. म्हणतात की प्रत्येक घरातील लक्ष्मी ही त्या घरातील स्त्रीच असते. चला तर मग माता लक्ष्मी काय म्हणतात? दर्शकांनो, एकदा माता लक्ष्मी यांना भगवान विष्णू यांनी विचारले की हे देवी लक्ष्मी, जसे तुम्ही या वैकुंठाच्या देवी आहात आणि तुमच्यामुळेच संपूर्ण देवलोक धन संपत्तीने भरलेले आहे, तुमच्या विना संपूर्ण जग अधुरे असते. हे लक्ष्मी, म्हणून मला माहिती करून घ्यायचे आहे की एका स्त्रीची खरी सुंदरता कोणती असते आणि कोणत्या स्त्रियांच्या कोणत्या लक्षणांमुळे त्या भाग्यशाली बनतात, तिचे कोणते गुण एका पुरुषाला महान बनवते. तुम्ही मला ही माहिती विस्तृतपणे सांगा, जेणेकरून स्त्रियांना त्यांच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी केल्याने सुख आणि वैभव प्राप्त होत असते. मित्रांनो, मग माता लक्ष्मी म्हणतात, हे स्वामी, तुम्हीच तर या जगाचे पालन करते आणि रक्षक आहात. तुमच्यामुळे मी स्वतः लक्ष्मी सुद्धा अपूर्ण आहे, तसेच प्रत्येक घरातील स्त्री ही सुद्धा साक्षात माझेच रूप आहे. हे भगवंत, तर आता मी तुम्हाला भाग्यवान स्त्रियांचे लक्षण सांगते, तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. प्रिय श्रोता हो, मी विनंती करते की तुम्ही या गोष्टी लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मिळेल. आता पुढे माता लक्ष्मी म्हणतात, हे प्रभू, भाग्यशाली स्त्री ही अशी असते जिने आपल्या कर्माने, सद्गुणाने आणि चांगल्या विचारांमुळे जीवनात सुख, समृद्धी आणि सौख्य प्राप्त केलेले असते. धार्मिक ग्रंथांमध्ये आणि शास्त्रांमध्ये भाग्यशाली स्त्रीच्या विविध लक्षणांचे सविस्तर वर्णन केले गेले आहे. तिचे व्यक्तिमत्व तेजस्वी असते, तिच्या वाणीमध्ये माधुर्य असते, ती कुटुंबासाठी शुभ आणि सौभाग्यवती असते. तिच्या उपस्थितीमुळे घरात शांती, प्रेम आणि समृद्धी नांदते. ही स्त्री केवळ सौंदर्याने नव्हे तर चारित्र्याने, सहृदयतेने आणि तिच्या कर्तव्यनिष्ठेने ओळखली जाते. तिच्या शुभवर्तनामुळे आणि पती व कुटुंब प्रेमामुळे ती आपल्या घरातील सर्व सदस्यांना सुख देणारी ठरते. अशा स्त्रीच्या आगमनाने तिच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. स्त्रीचे पहिले लक्षण म्हणजे चेहऱ्यावर तेज आणि सौंदर्य. भाग्यशाली स्त्रीच्या चेहऱ्यावर एक विशेष प्रकारचे दिव्य तेज असते. तिचा चेहरा नेहमी प्रसन्न आणि तेजस्वी असतो, ज्यामुळे ती जिथे जाईल तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तिच्या डोळ्यांमध्ये एक अद्वितीय चमक असते, जी तिच्या अंतःकरणातील शुद्धता आणि सात्विक वृत्तीचे प्रतीक असते. तिच्या हास्यात सहजता आणि आत्मविश्वास असतो, जो इतरांना आकर्षित करतो आणि त्यांना प्रेरित करतो. ती नेहमी आनंदी असते. तिच्या हृदयात समाधान आणि परोपकाराची भावना असते, जी तिच्या जीवनात सुख, समृद्धी आणते. तिच्या स्वरूपात एक नैसर्गिक माधुर्य आणि सौंदर्य असते, जे केवळ बाह्य स्वरूपाने नव्हे तर तिच्या आंतरिक सद्गुणांनी प्रकट होते. दुसरे लक्षण आहे मधुर वाणी आणि संयमी स्वभाव. भाग्यशाली स्त्री नेहमी गोड, सभ्य आणि सौम्य भाषेत बोलते. तिच्या शब्दांमध्ये मधुरता असते, जी ऐकणाऱ्याच्या मनाला शांती आणि आनंद देते. ती कोणालाही कठोर किंवा दुखावणारे शब्द कधीही उच्चारत नाही. तिच्या बोलण्यामध्ये सुसंस्कृतता आणि आदर असतो, ज्यामुळे ती सर्वांमध्ये लोकप्रिय असते.
तिच्या संयमी आणि संतुलित स्वभावामुळे ती घरात आणि समाजात आदराने पाहिली जाते. तिच्या संवादामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि ऐक्य वाढते. ती कोणत्याही परिस्थितीत अपशब्द वापरत नाही, कोणावरही रागावत नाही आणि प्रत्येक गोष्टीला समजुतीने सामोरे जाते. त्यामुळेच ती तिच्या सभोवतालच्या लोकांसाठी प्रेरणास्त्रोत ठरते. तिसरे लक्षण आहे घराला समृद्धी देणारी स्त्री. जे पण घरात माता लक्ष्मीचा वास असतो तेथे अशा स्त्रीचे निवास होते, जिला सौभाग्यवती आणि कुटुंबासाठी शुभ मानले जाते. तिच्या आगमनाने घरात केवळ शांती आणि सौख्य नांदतेच नाही, तर सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी देखील वाढते. ती आपले घर नेहमी स्वच्छ, सुशोभित आणि सात्विकतेने भरलेले ठेवते. घरात चांगल्या संकल्पांची आणि धार्मिक वातावरणाची निर्मिती करताना ती हवन, पूजार्चा आणि नियमांचे पालन करते. तिच्या हातून केलेल्या शुभकर्मांमुळे कुटुंबाला सुख, शांती आणि धनलाभ प्राप्त होतो. तिच्या देखभालीने घर एक आनंदी, प्रसन्न आणि समृद्ध ठिकाण बनते, जिथे नकारात्मक शक्तींना प्रवेश मिळत नाही. चौथे लक्षण, सतत धार्मिक आणि धार्मिक ग्रंथांचे पालन करणारी स्त्री. भाग्यशाली स्त्री आपल्या दैनंदिन जीवनात नेहमी देवाची पूजा व ध्यानधारणा करते आणि धार्मिक ग्रंथांचे नियमित वाचन करते. ती फक्त पूजा करण्यापुरती मर्यादित नसून तिच्या आचार विचारांमध्येही धार्मिकता आणि श्रद्धा दिसून येते. ती सकाळी लवकर उठून स्नानानंतर पूजा अर्चा करते आणि घरातील प्रत्येक सदस्यासाठी चांगल्या विचारांची प्रेरणा ठरते. तिच्या हातून नेहमी धार्मिक कार्ये घडतात, जसे की उपवास ठेवणे, दानधर्म करणे आणि गरजू लोकांना मदत करणे. ती आपल्या कुटुंबाला धर्माच्या मार्गावर चालण्यास प्रेरित करते आणि आपल्या घरात सतत सकारात्मक ऊर्जा आणि पवित्रतेचे वातावरण निर्माण करते. अशा स्त्रीच्या घरात नेहमी शांती, समृद्धी आणि संतोष नांदतो. पाचवे लक्षण म्हणजे निस्वार्थ प्रेम करणारी आणि कर्तव्यदक्ष असणारी स्त्री. भाग्यशाली स्त्री आपल्या पतीवर आणि कुटुंबावर निस्वार्थ प्रेम करते. ती केवळ कुटुंबाची जबाबदारी पार पाडत नाही, तर प्रत्येक सदस्याच्या भावनिक आणि मानसिक स्वास्थ्याचीही काळजी घेते. तिच्या प्रेमात एक स्वच्छंदीपणा आणि समर्पण असते, जे संपूर्ण कुटुंबाला एकत्र ठेवण्याचे कार्य करते. ती कोणत्याही स्वार्थाशिवाय आपल्या पतीच्या आणि घराच्या सुखासाठी अहोरात्र प्रयत्नशील असते. संकटसमयी ती आपल्या कुटुंबासाठी खंबीरपणे उभी राहते आणि प्रत्येकाच्या सुख दुःखात सहभागी होते. तिची सहनशीलता, कर्तव्यनिष्ठा आणि प्रेमळ स्वभावामुळे संपूर्ण कुटुंब तिला सन्मानाने पाहते आणि तिच्या आशीर्वादाने घरात समृद्धी आणि शांती नांदते. सहावे लक्षण आहे सन्मान आणि शीलव्रताचे पालन करणारी स्त्री. भाग्यशाली स्त्री ही अशी असते जी नेहमी शालीनता आणि सन्मान राखते. ती केवळ बाह्य स्वरूपानेच नव्हे, तर तिच्या आचार विचारांनी आणि वर्तनानेही सभ्यतेचा आदर्श प्रस्तुत करते. तिचे बोलणे, चालणे आणि कृती या सर्व गोष्टींमध्ये सुसंस्कृतपणा आणि आत्मगौरव असतो. ती कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या चारित्र्यावर आणि प्रतिष्ठेवर कलंक येणार नाही याची काळजी घेते. तिच्या वर्तनामुळे ती केवळ कुटुंबासाठीच नव्हे, तर समाजासाठीही प्रेरणादायी ठरते. अशा स्त्रीच्या उपस्थितीने घरात आणि आजूबाजूच्या वातावरणात शांतता आणि सौहार्द टिकून राहतो. तिच्या सौजन्यपूर्ण आणि समतोल वागण्यामुळे ती सर्वांच्या हृदयात मानाचे स्थान मिळवते. सातवे लक्षण आहे शांत आणि संयमी असणारी स्त्री.
भाग्यशाली स्त्री कोणत्याही परिस्थितीत संतुलन राखते. संकटे आली तरी ती घाबरत नाही आणि आपल्या कुटुंबासाठी सदैव धैर्यशील राहते. ती तणावपूर्ण परिस्थितीतही संयम बाळगते आणि विचारपूर्वक निर्णय घेते. तिच्या धीरगंभीर आणि समजूतदार वागण्यामुळे संपूर्ण कुटुंब तिच्यावर विश्वास ठेवते. ती कोणत्याही परिस्थितीत आपल्या कर्तव्यांपासून दूर राहत नाही आणि आपल्या घरातील सदस्यांना मानसिक, भावनिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून समर्थ बनवते. अशा स्त्रीच्या अस्तित्वामुळे घरात शांतता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होते, ज्यामुळे कुटुंब सुखी आणि एकत्रित राहते. आठवे लक्षण आहे की पतीसाठी शुभ आणि सौभाग्यवती असणारी स्त्री. शास्त्रांनुसार जी स्त्री आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी निष्ठेने प्रार्थना करते, ती खऱ्या अर्थाने भाग्यशाली मानली जाते. ती फक्त प्रार्थना करून थांबत नाही, तर आपल्या कृतींनीही पतीला आधार देऊन त्याच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. अशा स्त्रीच्या सहवासाने तिच्या पतीला जीवनात यश, स्थैर्य आणि समृद्धी मिळते. तिचे प्रेम, समर्पण आणि त्याग यामुळे पतीला आत्मविश्वास वाढतो आणि तो आपल्या कार्यात अधिक यशस्वी होतो. ती केवळ पतिव्रता नसून त्याच्या आयुष्याला दिशा देणारी आणि संकटकाळात त्याचा खंबीर आधार बनणारी असते. तिच्या सात्विक विचारांमुळे आणि श्रद्धेने केलेल्या उपासनेमुळे तिच्या पतीचे आयुष्य निरोगी, दीर्घायुषी आणि सुखी होते. नववे लक्षण म्हणजे घराला सौख्य आणि आनंद देणारी स्त्री. भाग्यशाली स्त्री घरात आनंदाचे वातावरण निर्माण करण्यासाठी सतत प्रयत्नशील असते. तिच्या उपस्थितीने घरातील सदस्यांमध्ये प्रेम, आपुलकी आणि ऐक्याची भावना दृढ होते. ती केवळ स्वतः आनंदी राहत नाही, तर कुटुंबातील इतर सदस्यांनाही आनंदी ठेवण्यासाठी सदैव प्रयत्नशील असते. तिच्या वाणीतील गोडवा आणि समजूतदार स्वभावामुळे कोणतेही मतभेद निर्माण होत नाहीत. ती कोणत्याही वादविवाद किंवा संघर्षात पडत नाही, तर त्याऐवजी संयम आणि समजूतदारपणाने समस्या सोडवते. ती कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर विश्वास आणि प्रेम वृद्धिंगत करण्याचे कार्य करते. घरातील प्रत्येकाच्या मनातील कटुता दूर करून घराला आनंदाचे आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले स्थान बनवते. तिच्या या गुणवत्तेमुळे संपूर्ण कुटुंब तिच्या प्रेमळ स्वभावाने एकत्र राहते आणि घरात शांतीचे वातावरण नांदते. दहावे लक्षण आहे की धैर्यशील आणि संकटांना सामोरे जाणारी स्त्री. जी स्त्री कोणत्याही संकटाच्या क्षणी खंबीर राहते, कोणत्याही परिस्थितीला धैर्याने सामोरे जाते आणि कधीही घाबरत नाही, ती खऱ्या अर्थाने भाग्यशाली असते. ती जीवनातील संकटांना आव्हान म्हणून स्वीकारते आणि शांतपणे, समजूतदारपणे आणि संयमाने परिस्थितीचा सामना करते. अशा स्त्रीमध्ये आत्मविश्वास असतो आणि ती संकट काळात आपल्या कुटुंबासाठी आधारस्तंभ बनते. तिच्या धैर्यशील स्वभावामुळे ती केवळ स्वतःलाच नाही, तर आपल्या कुटुंबालाही सुरक्षितता आणि स्थैर्य प्रदान करते. तिच्या उपस्थितीमुळे घरात नेहमीच सकारात्मक ऊर्जा राहते आणि कुटुंब संकटाचा सामना अधिक आत्मविश्वासाने करू शकते. तर मित्रांनो, देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना सांगितले की भाग्यशाली स्त्री ही केवळ सुंदर नसते, तर तिच्या स्वभावात शालीनता, संयम, धार्मिकता आणि कुटुंबासाठी असलेले प्रेम असते.
अशी स्त्री ज्या घरात असते तेथे साक्षात लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने या गुणांचे पालन केले पाहिजे, जेणेकरून तिच्या जीवनात सौख्य आणि समृद्धी राहील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर जय माता लक्ष्मी कमेंटमध्ये लिहा आणि या माहितीला अधिक लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.